गुन्हे मागे घेण्यासाठी गोरेगावात बंदला चांगलाच प्रतिसाद व्यापाऱ्याच्या वतीने दुकान बंद करून निषेध लवकरच सर्व प्रकरणांची गांभीर्यानं चौकशी करून वरिष्ठांकडे अहवाल सादर केला जाणार पोलीस निरीक्षक डोंगरे सेनगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी दाखल केलेले गुन्हे मागे घेण्यात यावे यासाठी गोरेगावात बंदची हाक दिली होती त्या अनुषंगाने दिनांक तीन डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता ठिय्या आंदोलन पुकारले होते यावेळेस अनेक का कार्यकर्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केले गोरेगावात व्यापारी आणि शेतकरी बांधवांनी छत्रपती चौकात कडकडीत बंद पाळून निषेध नोंदवण्यात आला असून या बंदमध्ये व्यापाऱ्यांनी आपला उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष गजानन कावरखे प्रहारचे जिल्हाध्यक्ष विजय वानखेडे आणि प्रवीण मते यांच्यावर सेनगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी दाखल केलेले गुन्हे खोटे असल्याचा आरोप करण्यात आला आहे तसेच सदरचे खोटे गुन्हे खोटे असून तात्काळ मागे घ्यावेत यासह हो विविध मागण्यांसाठी बंद पुकारला होता यासंदर्भात काल गोरेगाव पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले ठिय्या आंदोलनाला पोलीस प्रशासन आणि पोलीस निरीक्षक श्याम कुमार डोंगरे गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झळके यांनी भेट दिली आणि लवकरच चौकशी करून वरिष्ठांकडे अहवाल सादर केला जाणार असल्याचे सांगितले त्यामुळे ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले अजिंक्य महाराष्ट्र सोबत सिकंदर पठान सेनगाव हिंगोली खोटे गुन्हे ज्यांनी खोटी तक्रार दिली त्याच्यावर खोटा कारवाई होण्या अपेक्षित आहे आणि ज्यांनी दाखल करून घेतली त्यांच्यावरही अपेक्षित आहे कारण गजानन कावरके हा संविधान हे संविधान दिन साजरा करा म्हणून त्या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी संविधान दिन साजरा केला नाही ज्या आमच्या पोलीस भावांवरती त्या ठिकाणी मुंबईमध्ये गोळ्या ज्या आतंकवाद्यांनी झाडल्या तो सव्वीस अकराचा हल्ला त्या ठिकाणी का म्हणजे ते दिन का साजरा केला नाही म्हणून गेले होते म्हणून या ते त्यांनी जी खोटी तक्रार दिली तरी या ठिकाणी या गोष्टीची सुद्धा शहानिशा होणं गरजेचं आहे ज्यांनी तक्रार खोटी दिली त्यांच्यावरही कारवाई व्हावी व ज्यांनी खोटी तक्रार दाखल करून घेतली त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं अपेक्षित आहे आज आम्ही या ठिकाणी अं सन्माननीय डोंगरे साहेबांच्या मध्यस्थीने हे आजचं आंदोलन स्थगित करतोय येणाऱ्या काळामधलं आमचं आंदोलन उग्र असेल हे प्रशासनाला माहित आहे की संघटना किंवा मराठा समाज ज्यावेळेस रस्त्यावर उतरतो त्यावेळेस चांगल्या चांगल्यांच्या बुडाखाली आग लावल्या बगर हा समाज सोडत नाही त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व समाज बांधव असतील किंवा संघटनेचे किंवा शेतकरी बांधव असतील आम्ही येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरू आणि यांच्या बुडाखाली जाळ लावल्या बगर सोडणार नाही एवढं निश्चित जे सेनगावचे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहेत त्यांनी जी खोटी तक्रार दिली या खऱ्या अनुष ख अर्थाने त्या खोट्या तक्रारीची शहानिशा झाली पाहिजेत आणि त्या ठिकाणी त्यांनी जरी खोटी तक्रार दिली असेल तर त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे सेनगावच्या पंचायत समितीमध्ये भ्रष्टाचाराचा काळोख झालेला आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कामं होत नाहीत सामान्य ग्रामस्थांची काम कामं होत नाहीत ही कामं होणं सुद्धा अपेक्षित आहे या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी रस्त्यावर सकल मराठा समाज किंवा इतर सगळं सर्व समाज संघटना आम्ही या ठिकाणी बसलो होतो आणि या ठिकाणी जोपर्यंत गजानन कावरके असतील प्रवीण मते असतील किंवा विजय वानखेडे असतील यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी थांबवतोय आणि हे जे खोटे अट्रॉसिटी असेल किंवा इतर जे तीनशे त्रेपन्न खोटे गुन्हे असतील हे गुन्हे मागे घेणे अपेक्षित आहेत हे ये जर यांनी मागं घेतले नाहीत तर येणारा ना येणारा जे काही रविकांत तुकड असेल बच्चूकडू जे दहा तारखेला येणार आहेत हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी एस पी कार्यालयामध्ये जाऊन बसू त्यांनी सांगितलं की आम्ही या तक्रारीची पूर्णता शहानिशा करू आणि ही जर तक्रार खोटे असेल तर निश्चितपणानं आम्ही हे गुन्हे मागं घेण्यास म्हणजे आता ते कायदेशीर जी काही बाबी असतील ते पूर्ण करतीलच आमचे या ठिकाणी विधीतज्ञ आले होते या योगेश यांनी सुद्धा आपली बाजू मांडली आणि त्यांनी त्यांनी त्याच्यावर समर्थन दाखवलं म्हणून आम्ही आजचं जे आंदोलन आहे हे जर येणाऱ्या काळामध्ये या, ये या गुन्हे हे जे खोटे गुन्हे आहेत हे माग घेण्यात आले नाहीत आणि हे जे गजानन कावर प्रवीण मते किंवा इतर जे सहकार्यावर जे गुन्हे दाखल झालेत याच्यावर कारवाई थांबली नाही ते येणारा उद्रेक हा मोठा असेल संघटनेचे गजानन कावर त्यांच्या सहकार्यावर जो खोटा अट्रॉसिटी गुन्हा पण दाखल केला त्या संदर्भात गोरेगावांनी हा बंदचा हाक पुकारली हो सर्व शेतकरी कष्टकरी शेतमजूर मराठा बांधव या बंद मध्ये सहभागी आहेत आमची क्रांतिकारी शेतकरी संघटना यामध्ये सहभागी आहे जो खोटा गुन्हा दाखल झाला तो खोटा गुन्हा मागे घ्यावा यासाठी हा बंद हाक आहे येणाऱ्या काळामध्ये जर हा गुन्हा मागे नाही घेतला तर या मात्र तीव्र आंदोलन करण्यात येते तसं पाहिलं तर बी ओ साहेबांनी ता दिवस साजरा करावाच पाहिजेत होता संविधान दिवस हा तो त्यांच्याकून कसा साजरा केला नाही त्याची पण सहानिशा पोलीस बांधवांनी करावी आणि त्यांच्यावर पण सुद्धा तो गुन्हा दाखल करावा अशी माझी विनंती आहे